कामठी विधानसभा क्षेत्रातील भांडेवाडी शिवाडोली गट ग्रामपंचायत येथे निवडून आलेले व उपसरपंच पदावर असलेले उपसरपंच सुरेश मात्रे यांना शासकीय जागेत अतिक्रमण केल्याचे सिद्ध झाल्यामुळे अप्पर जिल्हाधिकारी यांनी कारवाई केली. मौदा तालुक्यातील भांडेवाडी शिवाडोली गट ग्रामपंचायतीचे उपसरपंच शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्याप्रकरणी जिल्हाधिकारी यांनी ग्रामपंचायत उपसरपंचपदी राहण्यास अपात्र ठरविले आहे. उपसरपंच सुरेश मात्रे अपात्र ठरविण्यात आले आहेत. या ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्यामुळे त्यांना उपसरपंच पदावर राहण्यास अपात्र ठरविण्यात यावे. याबाबत अभिजित कोलते यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार अर्ज केला होता. त्याबाबत चौकशी झाली. त्या चौकशीच्या अनुषंगाने शासकीय जागेवर अतिक्रमण करण्यात आले हे सिद्ध झाल्याचे निष्पन्न झाले आहे. असाच एक प्रकार मौदा तालुक्यातील अरोली येथील सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांचे पती प्रशांत बाळासाहेब भुरे यांनी देखील शासकीय जागेत अतिक्रमण केले, अशी तक्रार अरोलीचे सदस्य अमोल कुबडे यांनी केली आहे. हे प्रकरण लक्षात घेता यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे. बेधडक 24 तास न्यूज करिता मौदा तालुका प्रतिनिधी अनिल वाघाडे.